Hold rope, don't let go. Are you ready? Ready. Aloha, go.
बालीला येण्यापूर्वी प्रत्येक स्त्रीच्या मनात असणारं बाली स्विंगचं स्वप्न ते आज माझं पूर्ण होणार आहे आणि त्याचे सारे काही डिटेल्स या व्हिडिओमधून मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
गुड मॉर्निंग. सेकंड डे आहे आमचा हा. तसं बघायला गेलं तर सेकंड डे म्हणता येणार. 21पासून आमची ट्रिप चालू झाली. 21, 22, 23, 24, चौथा दिवस आहे आणि इतकं थकायला होतंय. दिवसभर फिरायचं, चालत राहायचं, चालत राहायचं, फिरायचं. पण खूप सुंदर आहे बाली आणि हे एका व्हिजिटमध्ये होणार नाही, पुन्हा यावंच लागणार आहे फिरायला. इंडोनेशिया वेगळं, बाली वेगळं. तर आज बऱ्याच ठिकाणी आम्ही जाणार आहे. आज बाली स्विंगला पण जाणार आहे, एका विलेजमध्ये जाणार आहे जिथे क्राफ्ट चांदीवरती सोन्यावरती केलं जातं, काही बनवल्या जातात वस्तू, असं काहीतरी आहे हँडक्राफ्ट. आणखी अजून बरंच काही काही आहे. तर निघालो आहे आम्ही. काय करतो माहिती आहे, म्हणजे आमचं जे हे रूम आहे ना हॉटेलमधली, इतकी दूर आहे ना, इथून ब्रेकफास्ट लांब आहे, तर तिथपर्यंत जायचं चालत, पुन्हा रिटर्न यायचं. त्यापेक्षा आम्ही जातो, ब्रेकफास्ट करतो आणि लगेच गाडीत बसतो आमच्या. आणि ड्रायव्हर आमचे खरंच चांगले आहेत. ड्रायव्हर काका झालेत आमच्या आता, ते मस्त व्यवस्थित छान फिरवतात, कोऑपरेटिव्ह आहेत एकदम. तर बघूया चला आज काय काय. आणि हां, गंमत म्हणजे मी कधीच ड्रायर यूज करत नाही. इथे ड्रायर आहे, तर म्हटलं चला आज यूज करावा, कारण काल समुद्रामध्ये जे काही फिरलो, म्हणजे आतमध्ये गेलो, पहिला एक्सपिरियन्स माझा हा ड्रायरचा. मी कधीच ड्रायर यूज करत नाही, त्यामुळे कसा यूज करायचा तेही माहिती नाही. याला एवढं प्रेशर नाही आहे का? असंच असतं?
अजून एकदा स्पीड वाढव ना त्यात.
असं असतं का? <laughs> हे एक्झाम्पल आहे की खरंच मला माहित नाही. गंमत म्हणजे एवढे ड्रेस जे घेऊन आलोय की नाही, त्याचा काही उपयोग होत नाहीये. काल सोबत घेऊन जाऊन पण मला कुठे चेंज करावासा वाटला नाही, वेळ मिळाला नाही. म्हणजे ना ते बघण्यातच इतकं मग्न होतंय ना की स्वतःचे कपडे बिपडे जाऊ देत, चला पहिलं बघूया असं चाललंय. खूप भारी होता कालचा दिवस, खूपच भारी. I hope आजचा दिवस तसाच असेल. अशी तयार झाली आहे, अजून इतकं काही टॅन नाही आहे. काय वातावरण आहे यार खरंच. हॉटेलचा आनंद घ्यायला हॉटेलवर थांबायला वेळच नाही. काय आहो?
मस्त.
सुंदर आहे ना बाली?
कसं झालं?
एकाच दिवसात तसं झालंय.
असं.
मजा आली ना मग काल?
हम्म.
हां, सी वॉक करायला.
जरी मी इंटरनॅशनल ट्रिपवरती असले तरी काम चुकणार आहे का? हे बघा, अवस्था बघा या रूमची कशी केली आहे. तिघंच आहोत. मी माझे कपडे व्यवस्थित सारे फोल्ड करून ठेवलेले आहेत, बट या दोघांचं साहित्य बघा. तर रूम सोडण्यापूर्वी सगळ्यात महत्त्वाचं काम की हे सारं साहित्य व्यवस्थित आवरून ठेवून द्यायचं. आणि मी चक्क खाऊ घेऊन आले, आपल्या पुण्याचा चिवडा आणि घरी बनवलेला भडंग, ज्याच्याकडे कुणीही ढुंकूनसुद्धा बघत नाही आहे. <laughs> आणि हा मुलगा फक्त एन्जॉय करतोय, ऐश करतोय फक्त आणि फक्त. झालं, चला आता निघालोय आणि कालच्यासारखीच आजही बॅगसोबत घेतली आहे. I hope की आज मात्र मी कपडे चेंज करेन, एकाच ड्रेसवर दिवसभर नाही राहणार. आणि मी तुम्हाला कालच्या व्लॉगमध्ये म्हटलं होतं की मला ना इथे स्विमिंग पूलच्या साईडला बसून मस्त ब्रेकफास्ट करायचं आहे, जो मी आज करते आणि छान वाटलं, एकदम भारी एक्सपिरियन्स होता.
जायचं का? ओय, इथंच वायफाय भेटतं ना. एकदा इथून बाहेर पडलो की आमचा फोन बंद. बंद म्हणजे त्याच्यातला जीवच काढला जातो, त्यामुळं हालायला तयार नाही. गाडी येऊन थांबली आहे. अय प्रितीश, जायचं का? ती किती सुंदर आहे बघा ना, प्रितीशच्या पाठी बसलेली. किती सुंदर आहे, किती सुंदर आहे, बाप रे. प्रितीश, तुला नाही म्हणत आहे मी, चल चला. आली आमची गाडी.
नुसतं आम्ही खातोय आणि ट्रॅव्हल करताना गाडीतनं मस्त झोपतोय. झोपली होती मी, आत्ता उठली झोपेतून. आहो.
हा ना.
हा करून करून खायचं आणि गाडीत आ करून झोपायचं. मी कशी झोपते? आहो दाखवत आहे ना. खरं सिरियसली असं झोपते. मग असं करायचं ना, असं असं करायचं की असं. मी असं कधीच करत नव्हते, बापरे, पहिल्यांदाच असं झालंय. काय कंटाळाच जात नाहीये. कुठल्या कुठल्या व्हिलेजला निघालोय आम्ही, बघूया कसलं असणार आहे.
यांची गावं बघा ना किती सुंदर आहेत. म्हणजे नेमकं हे राहायचं घर आहे का मंदिर आहे हेच समजत नव्हतं. म्हणजे मंदिरासारखाच शेप आहे घरांना सुद्धा. आणि एका छोट्याशा खेडेगावामध्ये हे घेऊन आले जिथे चांदीवरती छान असं काम केलं जातं.
कापण्यापूर्वीची तयारी आहे ही. है ना? आम्ही कुठे आलोय दाखवते. यान यान सिल्वर. एक छोटंसं गाव आहे, किती सुंदर गाव आहे. इकडून आलो आम्ही आता. सुंदर आहे. बघतायत ऑलरेडी इथं बनवत आहे. वाव.
छोटे छोटे इयरिंग्स. हे सगळं सिल्वर आहे. काम चालू आहे.
पाहिलं किती सुंदर असं बारीक काम केलं जातं आहे चांदीवरती. आणि ही टुरिझम कंट्री आहे हो, आम्हाला आणलंच गेलं यासाठी इथे. हे दाखवायचं आणि मग आम्हाला ते विकत घ्यायला लावायचं.
किती म्हणले?
10. मी जे म्हणलं ते.
आता 5 म्हणला ना तुम्ही.
हा? तुला काय करायचं असते रे? हा, एक तर स्वतः करत नाहीस ते नाहीस.
10,000 का? किती म्हणताय ते?
10. आता कसं द्यायचं ते 10?
हे 5,000 आणि 5,000, 10,000.
हा. ते 10,000 आहेत, हे 10,000 आहेत.
होय.
हा, बरोबर.
10,000. Okay. 10,000.
Yeah, for you for morning price. Yeah, because for selling, yeah, for good luck.
Only good luck ना? I will so many your clips and all materials.
Thank you so much.
हे बघ, 5,000 5,000 10,000ची क्लिप.
Correct?
Correct.
10,000 rupiah. What color do you want? White color.
कोणता घेऊ ब्रिटिश? व्हाईटच घेऊ ना?
हा, व्हाईटच घे.
Thank you.
Thank you so much. In Bali, we say suksema.
Suksma.
Yes, that means a thank you.
Suksma.
Means thank you.
Yes, if you want say you are welcome.
Suksma. पाहिलं पाहिलं आणि काहीही न घेता आम्ही बाहेर पडलोय. आतला त्यांनी शूट नाही घेऊन दिलं, पण इतकं सुंदर होतं ना सगळं.
नाही, मस्त होतं. डिझाईन्स वगैरे एकदम भारी होत्या.
ज्वेलरी खूप सुंदर होती, खूप खूप भारी होती. आणि तुम्ही पाहिलंच की मी बाहेर येऊन एक क्लिप घेतली की आम्हाला ते रुपीजमध्ये खरेदी करायचीच होती, इंडियन काय ते इंडोनेशियन, हा, म्हणून म्हणजे मी 10,000ची क्लिप घेऊन आले.
इंडोनेशियन रुपीजमध्ये.
आजचा अर्धा दिवस हा असा आहे. एकतर चांदी खरेदी करा, नाहीतर इथं येऊन वुडनवरती जे काही कार्विंग केलं जातं आहे, म्हणजेच खूप सुंदर अशा वस्तू इथे पाहायला मिळाल्या आणि त्याही विकायला अवेलेबल आहेत. अर्थातच यासाठीच कस्टमर्सना म्हणजेच जे काही टुरिस्ट आहेत त्यांना इथं आणलं जातं आहे. खूप सुंदर आहे, पण जरी तुम्ही विकत घेणार नसाल तरीसुद्धा डोळ्यांचं पारणं फेडणारं काम आहे आणि तेच इथं पाहायला मिळालं. खूप म्हणजे खूप भारी वाटलं मला, खूप मेहनती लोक वाटले मला हे. बघा तुम्ही की किती छान आणि बारकाईनं केलं गेलेलं काम आहे हे सारं. ज्यांना कोणाला ना यातलं काही कळतं किंवा आवड आहे त्यांच्यासाठी खरंच खूप बेस्ट प्लेस आहे. हां, पण किमतीसुद्धा तितक्याच जास्त वाटल्या मला.
कोणाचं काय तर कोणाचं काय. मी अजून यांना बोलतीये हं की थांबा जरा, जस्ट सुरुवात आहे ट्रिपची आपल्या, आपण अजून काही प्लेसेसना व्हिजिट करू आणि नंतर बघूया ना की प्रत्येक ठिकाणी रेट विचारू, कम्पेअर करू, निगोशिएट करू आणि मग कुठेतरी शेवटी शॉपिंग करू. शॉपिंगसाठीही आपल्याला शेवटचा दिवस अर्धा तरी ॲटलिस्ट मिळणार आहे ना. पण या दोघांना मात्र बिलकुल ऐकायचं नाही आहे. प्रितीशचं काय की मला माझ्या मित्रांसाठी काहीतरी घ्यायचं आहे, तर तेच आम्ही इथं बघत होतो की काय भेटतंय का मित्रांच्या टाईपचं. अरे अगदी छोट्या छोट्या गोष्टींची किंमतसुद्धा अगदी अव्वाच्या सव्वा सांगत होते हे. म्हणजे ना बिलीव्हच होत नव्हतं एवढं महाग. बरं ठीक आहे, प्युअर सागवानी लाकडावरती केलेलं काम आहे असं यांचं म्हणणं आहे. इथे बघा आमचा ड्रामा चालू आहे.
बघा आता ना हे आम्ही वरच्या मजल्यावर आलोय, त्यांच्या गॅलरीत आहे. इतकं सुंदर कार्विंग आहे, इतक्या छान प्रकारे हे सगळं बनवलंय यांनी. वा, कलेला यांच्या तोड नाही, पण किमतीही तशाच आहेत. भारी आहे बट.
स्किलचे पैसे.
हा, स्किलचे पैसे आहेत खूप म्हणजे खूप.
ठीक आहे.
प्रितीश बोलतो ठीक आहे. चलो आता जाऊया पुढे. ऊन खूप आहे इकडे ना, गरम म्हणजे असं ह्युमिडिटी आहे, गरम व्हायला लागलंय. किती छान आहे खरंच, डोळ्याचं पारणं फेडणारं काम आहे हे. खूप कलाकुसर आहे या लोकांमध्ये, सगळीकडे नुसती कला दिसतीये सगळीकडे. मग अशी दागिन्यांची पाहिली, आता ही लाकडामध्ये.
चेस प्लेयरला आमच्या चेसबोर्ड दिसला इथे आणि मला खूप इच्छा होती त्याच्यासाठी हा घ्यायचा, पण खूपच महाग होता. आणि तो स्वतःच म्हणत होता की मम्मी काही गरज नाही आहे एवढे पैसे या बोर्डसाठी घालवण्यासाठी, चल तू. आणि मी मात्र इथे हा जो काही आसन दिसतोय चान्स मारून घेतला, मस्त महाराणीचं फील घेतलं बसून. प्रितीशला म्हटलं कर शूट. आणि ही जी काही मूर्ती आहे ना, पाहताय ना तुम्ही, ही प्रितीशला खूप आवडली.
यार केवढा सुंदर आहे. किती मिलियनचा आहे?
It costs, sorry, yes, 60 million.
माळ पडली. 60 million. 60 मिलियनचा piece आहे हा. वा, काय 60 million?
60 lakh. 60 million.
60 ना?
हा, how much in Indian rupees?
No, 60. How much the
3,15,000.
3 लाखाचं आहे. वा, तरीच प्रितीशची नजर गेली या पीस वरती. हे मी इंडियात सुद्धा घेतलं नसतं. चला स्विंग, बाली स्विंगला आलोय आपण. चला, मी तुला म्हटलेलं ना की ड्रेस चेंज करायचा असतो, तू बोललास की मम्मी आज चेंज नाही करणार आहे. बघ समोर बघ ड्रेसेस.
Dresses for rent. ये आपण बघून येऊया पहिलं.
आपण जे लोक बालीला गेलेलो नसतो तेव्हा किती क्युरिओसिटी असते ना आपल्याला की कसं असेल हे सारं.
आता ए माझ्यासाठी कोणता ड्रेस? हा मी घातलेला ड्रेस पण किती सुंदर आहे. <laughs> बट मी या ड्रेसवर नाही करू शकत आहे, कारण इथे हे बघा ड्रेसेस रेंटनी. आणि ना काय काय चालू आहे मी दाखवते. हा, वाव, इकडे चेंज रूम आहे ते या. आणि हे बघा स्विंग सगळं सुरू आहे ते. हे फॉरेनर्स कशा दिसत आहेत रे ड्रेसमध्ये, इथनिक ड्रेसमध्ये. ती बघ ना लेडी किती कशी दिसतीये क्यूट. मी विचार करतेय की इथला ड्रेस रेंटने घ्यायचा की नाही. आणि हे तर काही कोणी माझ्यासोबत स्विंग करणार नाहीयेत, मी एकटीच स्विंग करणार आहे. मी प्रिन्सेस आहे आज, माझे लाड आहे तिथे सगळे. मी आचूचा ऑरेंज कलरचा ड्रेस घेऊन आली आहे. कसं मी प्लॅनिंग केलं होतं की ते बघा त्यांचा तो कपडा उडवत आहेत ते खाली दिसतंय तुम्हाला इथून? हां, हे बघा तिथे. तर माझी ओढणी आहे ना आणि ऑरेंज कलर हा ग्रीनमध्ये उठूनच दिसतो, तर काय हरकत आहे, चला पैसे वाचूया आपण. रेंटने मी नाही घेणार आहे. मी मन केलंय माझं, बनवलंय की मी ऑरेंज ड्रेसवरतीच करते. चलो कसं वाटतंय बघूया. या ऍक्टिव्हिटी घेतेय मी या साऱ्या. इकडे पण एक पॅकेज आहे आणि इकडे एक पॅकेज आहे. मी हे पॅकेज घेते.
या प्रितीशचं काय करू मी, कसं शूट घेतलंय पहा. हं, त्याला म्हटलं शूट घे, तर बघा.
चला आता पेमेंट करायचं. कोणता कलर घेऊ कळत नाहीये, कन्फ्युजन नेहमीप्रमाणे. येलो पण छान दिसतोय, रेड पण छान दिसतोय, ग्रीन पण छान दिसतोय, बट मी रेडच घेईन.
एक महत्त्वाची पॉलिसी हे बघा, एकदा का तुम्ही पैसे दिले ना की तुम्ही नाही कॅन्सल करू शकत, म्हणजेच तुम्हाला पैसे रिटर्न नाही मिळणार. तुम्हाला ती ॲक्टिव्हिटी विदिन 7 डेज पूर्ण करावी लागेल.
एंट्री एंट्री आणि हा ठप्पा. <laughs> चला आता करणार आहोत.
ड्रेस घ्यायचा नाही रेंटनी असं ठरवलं होतं, पण इथे आल्यानंतर जेव्हा बाकीच्या साऱ्यांना पाहिलं तेव्हा माझीही इच्छा झाली की नाही घ्यायला पाहिजे, आपण पुन्हा लवकर येऊ न येऊ, आत्ता आपण सारी हाऊस करून घेऊया. आणि फायनली मी डिसाईड करते आहोन आणि प्रितिशला विचारून की कोणता कलर छान दिसेल.
ते साईज फ्री साईज असते.
हा चांगला वाटतं काय व्हिडिओ मध्ये बघ.
चांगलं वाटतंय हा.
प्रितिशचं आणि आहोंचं म्हणणं आहे की इतर कोणताही कलर तू घेऊ नकोस, रेडच घे.
ए बरं दिसतंय का प्रितेश?
फायनली अशा पद्धतीनं मी थोडंसं टचअपही करून घेतलं आहे. पण तुम्हाला सांगू, मी केस धुतले होते आणि मी लिटरली दिवसभर केसांमध्ये कंगवाच नाही घातला. आता आहे खरं स्ट्रगल. चला, डेअरिंग तर करायचं आहे, कारण आपल्याला छान छान व्हिडिओज बनवायचे आहेत, फोटोज काढायचे आहेत, हौस आहे तर धाडसही करायलाच हवं. फायनली हे बघा, अशा पद्धतीनं बसवलं जातं आहे. आणि तुम्ही मगाशी पाहिलं का, तिथे एक लेडी मला ड्रेस द्यायला जी उभी होती ना, ती आपल्याला हा ड्रेस घालायलाही हेल्प करते आणि एक कमरेला ना छानसा सेफ्टी बेल्टसुद्धा लावून देते आणि तोच बेल्ट पुन्हा राईड करताना कामी येतो.
शीतल, मला शीतल भेटली आहे मुंबईची आणि मी इथे यांना प्रश्न विचारत होते तर हिनं ओळखलंय की असा प्रश्न विचारणार नक्कीच पुणे मुंबईचा असू शकतं.
एकतर पुणेकर असेल किंवा मुंबई.
महाराष्ट्राची लोक असणार.
Thank you.
आता आम्ही इथं क्यू मध्ये आहोत. हिचा नंबर झाला की लगेच माझा नंबर आहे मग.
Thank you.
Total किती खर्च आला हेही मी सांगणार आहे पुढे तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि हे बघा, हा जो काही स्विंग आता मी करणार आहे ना, हा सगळ्यात मोठावाला आहे. अशा पद्धतीनं आपल्याला पूर्णपणे पॅक करून बसवलं जातं.
Up. Legs up more. Head back. Yeah. Keep hold rope, don't let go. Are you ready? Ready. Aloha, go. Lean back.
Forgot how to fix myself. They say that time is free.
इथला खरा आवाज मी कट केला आहे, कारण मी खूप म्हणजे खूप दंगा केला यार इथे. म्हणजे माझ्या इतका दंगा माझ्या अगोदरही कोणी केला नव्हता आणि माझ्या नंतरही कोणी केला नव्हता. मला नंतर कसं तरी फील झालं, बट ना भीती वाटली मला पुढे गेल्यानंतर. मग मी ओरडत होते जोर जोर जोरात, म्हणजे असं काही उतरवा वगैरे बोलत नव्हते, बट ओरडत होते, मजा घेत होते आणि सगळ्या राईड करणाऱ्यांचं लक्ष माझ्याकडेच होतं. बापरे, प्रवीणला किती एम्बॅरेसिंग फील झालं असेल. बट नाही, तो बोलला काही नाही, काही नाही, it's okay, <laughs> काही नाही. माझी तर अशी इच्छा होती की त्यानंसुद्धा माझ्यासोबत बसावं, पण त्याने फक्त एंट्रीचं तिकीट घेतलेलं होतं, तो राईड कोणतीही करणार नव्हता. आता यापुढे एक नेस्ट आहे, तिथे मात्र आम्ही दोघांनी मिळून काही फोटो काढलेत, जे या व्हिडिओच्या शेवटी मी अटॅच करते, म्हणजे तुम्ही बघाल की कसे आलेत आमचे फोटो.
Hoping I find something to bring back better times. Oh, I'll save memories.
चला, काही ऍक्टिव्हिटी आता स्वतःच्या ड्रेसमध्ये करूया. सुंदर आहे ना हा पण ड्रेस? सुंदर आहे ना हा?
Find you to look ahead.
But time is running.
3 activity मी रेंटच्या ड्रेसमध्ये केल्या, रेड ड्रेसमध्ये. आणि आता हा आचोवरून घेतलेला माझा व्हाईट ड्रेस जो मला प्रचंड आवडतो, तर याच्यावरती मी उरलेल्या ॲक्टिव्हिटी करणार आहे. आणि तुम्हाला कसा वाटतोय हा ड्रेस नक्की सांगा मला कमेंट करून. खूप मजा आली मला ह्या साऱ्या ॲक्टिव्हिटी करताना. आणि हो, आनंदासोबत हे एक निव्वळ फोटोशूट आणि त्यासाठीच हे सारं केलेलं मार्केटिंग आहे यांचं.
Keep your hand on your waist. Back more. Yes, keep. Okay. Hold on. 3, 2, 1. Okay.
Can I wear sunglasses?
Days are over. They can't be over. They can't be over. No, no, no. Time is running out.
सुंदर लोकेशन आहे ना?
हा.
आता फोटोग्राफरनी करून झालंय, आता मी करणार आहे माझ्या स्टाईलनी. हा.
चलो.
करायचं? चालू करा.
स्टार्ट आहे.
खरंच बायकांच्या या साऱ्या ॲक्टिव्हिटी आहेत, पण इथे येणाऱ्या नवऱ्याला मात्र खूप पेशन्सची गरज आहे. बिचारा माझा नवरा, खूप हेल्प केली त्यांनी. अजून एक मला तुम्हाला इथे सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा केव्हा या साऱ्या ॲक्टिव्हिटी करायला बालीमध्ये जाल तेव्हा ना आवर्जून आपला मोबाईल आहे ना तो त्यांच्या स्टाफकडे द्यायचा. आता हा जो तुम्ही व्हिडिओ पाहताय ना हा आहोनी बनवलेला नाही आहे, तर त्यांचा एक फोटोग्राफरही असतो, बट अजून एक तिसरा त्यांचा एक स्टाफ असतो. एक आपल्याला ॲक्टिव्हिटी करवणारा एक फोटोग्राफर, तर तिसरा असतो आपला मोबाईल घेऊन आपले काही व्हिडिओ शूट करणारा. तर त्याच्याकडे आवर्जून फोन द्यायचा, तो छान छान व्हिडिओ आपल्याला शूट करून देतो. बरं, आता या साऱ्या ॲक्टिव्हिटीसाठी त्यांनी कसे पैसे घेतले हे तुम्हाला मी सांगते की ॲक्टिव्हिटीजचे त्यांनी घेतले जवळपास 5 लाख रुपये, प्रवीणची एंट्री 50,000 रुपये आणि 2.5 लाख रुपये रेंट घेतला माझ्या त्या रेड ड्रेससाठी, आणि पुन्हा 2.5 लाख हे टियाराचा रेंट घेतला त्यांनी. म्हणजे जवळपास आम्हाला 5.5 ते 5.75 हजार रुपये या साऱ्या ॲक्टिव्हिटीसाठी खर्च आलेला आहे.
संपलं एकदाचं. Bali swing, Bali swing, बालीला यायच्या अगोदरचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन baliswing जे संपलंय आणि आता आम्ही निघालोय आणि शेवटी 4 वाजता पोटाला मिळणार आहे.
यानंतर आम्हाला आमच्या या टूर एजन्सीने लंच ज्या ठिकाणी दिलं ना, काय सांगू मी तुम्हाला, अगदी जन्नत होती ती. आणि येणाऱ्या व्हिडिओमधून मी तुम्हाला ते शेअर करणार आहे, नक्की बघा, आवर्जून बघा. मी तर म्हणेन बिलकुल चुकू नका. खूप म्हणजे खूप सुंदर ते ठिकाण होतं. आणि कदाचित जर का आपण पर्सनली ट्रिप काढली असेल, कोणत्याही एजन्सी थ्रू नसेल, तर मात्र तुम्हाला या व्हिडिओचा नक्की उपयोग होईल. ते ठिकाण तुम्ही तुमच्या आयटनरीमध्ये नक्की इन्क्लूड करू शकता. आणि खूप मजा आली ते सारं पाहताना आणि तशा ठिकाणी जेवण करताना. तर चला भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.